खरं तर माझ्या बुद्धीला ह्या गोष्टी पटत नाहीत की आपली पनवती कधी दुसऱ्याला देऊच नाही. लोक जे शनिवारी जे काही दाराला लिंबू मिरच्या बांधतात आणि दुसऱ्या दिवशी ते म्हणजे किंवा 8 दिवस ठेवतात आणि पुढच्या शनिवारी सकाळी तो लिंबू मिरचीवाला येऊन ते तुमच्या दाराची पनवती रस्त्यावर फेकतो. मग ते कोणीतरी ओलांडतं, मग त्याच्या पाठीमागे त्याचा त्रास सुरू होतो. आणि मग म्हणजे आपली पनवती आपण दुसऱ्याला का द्यायची ना? तुम्ही ठीक आहे लिंबू मिरची लावा, तुम्हाला दृष्ट होऊ नये किंवा ह्या गोष्टी होऊ नये म्हणून, पण काढल्यानंतर ते एका पेपरमध्ये पॅक करा आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये टाका. कचऱ्याचा डबा म्हणजे किंवा बाहेरच्या लांबच्या मोठ्या कचरा कुंडीमध्ये नेऊन ते टाका किंवा एखाद्या नाल्यामध्ये ते विसर्जन करा. अशा गोष्टी तुम्ही करू शकता ना. तुम्ही आपली पनवती दुसऱ्याच्या मागे जावं असं नाही करू, हे चांगलं नाही आहे. त्याने कर्म अजून खराब होतं आणि ते कर्म जसं जसं तुमचं खराब होत जातं तसे तसे तुमचे प्रॉब्लेम वाढत जातात. बघा आता लिंबू मिरचीवाला आयुष्यभर फक्त लिंबू मिरची विकतानाच तुम्हाला दिसेल, कारण का तो त्याची स्वतःची कर्म तुमच्यामुळे खराब करतो. तो येतो बघा, दर शनिवारी येतो, तुमच्या दारावरती लिंबू मिरची लावतो, पहिली काढतो आणि रस्त्यावर फेकून देतो. कर्म कोणाचं खराब होतंय? त्याचं. पनवती कोणाची जातीये? तुमची पनवती दुसऱ्याकडे जाते, म्हणजे तुमचंही खराब, त्या लिंबू मिरचीवाल्याचंही खराब. तर असे विचार कधीही करू नका, कधीही आपला त्रास दुसऱ्याला देऊ नका. आपल्या दारातला कचरा कधीही दुसऱ्याच्या दरवाजामध्ये सुद्धा ढकलू नका, त्याने तुमचं कर्म खराब होतं, हे लक्षात ठेवा. यालाच म्हणतात कार्मिक गोष्टी बिघडणं. छोटी छोटी कर्म असतात आणि मग ह्याचं इकट्ठा असं एवढं मोठं गाठोडं तयार होतं आणि मग गेल्यानंतर ते भोगावं लागतं. गरुड पुराणामध्ये याचं सविस्तर वर्णन आहे की काय काय भोगावं लागतं आपल्याला ते. म्हणून अशी कर्म कधीही करू नये की ज्याचा आपल्याला भोग भोगावे लागतील. कोणाच्या पाठीमागे असे पटकन आपण बोलता बोलता अशी बोटं मोडतो, कोणाच्याही मागे तसं करू नका. बोलायची जर हिंमत असेल तर तोंडावर बोला एखादा शब्द, पण मागून अशा क्रिया करू नका. त्याचा दोष खूप मोठा आहे आणि तो दुसऱ्याला नाही तुम्हालाच लागतो. म्हणून हे कधी करू नका रे बाबांनो. जय भवानी, जय जगदंब.